मनुजांच्या हरी अवघ्या तापा प्रणती करुणा करीतो. प्रभुपाशी चल त्यजुनी पापा शरणागत तारकतो. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून योहानाचे पहिले पत्र अध्याय एक व वचन आठमध्ये असे लिहिले आहे, आपल्या ठाई पाप नाही असे जर आपण म्हणत असलो तर आपण स्वतःला फसवतो व आपल्या ठाई सत्य नाही. असे अनेक जण आहेत की ते म्हणतात माझ्या ठाई पाप नाही, असे म्हणून ते स्वतःला फसवतात, कारण त्यांना सत्याची ओळख नाही. असे विचार असणारे लोक निश्चितच नाशाच्या मार्गावर म्हणजेच सार्वकालिक नरकाग्नीच्या मार्गावर आहेत. देव तर प्रीती आहे, म्हणून मनुष्य जातीला पापापासून सोडविण्यासाठी देवाने त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला, जो देव होता, त्याला मानव म्हणून ह्या जगात पाठविले व प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीच्या पापासाठी वधस्तंभावर प्राण दिला व मुक्तीचा मार्ग मिळविला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले, यासाठी की जो कोणी स्वतःला पापी समजून जो सत्य म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील त्याला सार्वकालिक जीवन मिळावे व त्याला सत्याची ओळख व्हावी. देव करो जे तुम्ही ऐकणारे आहात तुम्हाला स्वतःच्या पापाची जाणीव होऊन सत्याला ओळखून सार्वकालिक जीवन मिळावे.
पतिता ये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.